Hello, welcome to my channel. आज रविवारची सुट्टी असल्याने आम्ही जातोय अंबरनाथ येथील प्राचीन शिव मंदिरात. हे मंदिर आमच्या घरापासून अगदी दोन मिनिटावर वॉकिंग आहे. मंदिराबाहेर तुम्हाला दिसेल रांगेतच दुकान आहे, तिथून तुम्ही हार, फुलं, नारळ, पूजेसाठी लागणारे साहित्य विकत घेऊ शकता. हे मंदिर पांडवकालीन आहे. सुमारे एक हजार वर्षापूर्वी पांडवांनी हे मंदिर बांधलेलं आहे. अंबरनाथ येथील हे प्राचीन शिव मंदिर अंबरनाथ शहरातील खास आकर्षण आहे. मंदिरावर केलेलं कोरीव काम आणि नक्षी अगदी बघण्यासारखं आहे. रविवार असल्याने इथे प्रचंड गर्दी होती. दर्शन घेण्यासाठी आम्ही सुद्धा रांगेत उभे राहिलो. एक दहा पंधरा मिनिटे रांगेत उभे राहून आम्ही छान दर्शन घेतले. दर्शन घेऊन खूप छान प्रसन्न वाटलं. त्यानंतर एक छान परिक्रमा केली आणि मंदिराबाहेरचा परिसर फिरलो. सोबत लहान बाळ असल्यामुळे जास्त काही थांबलो नाही आम्ही. थोडेफार फोटोज क्लिक केले, फिरलो आणि परत घरी येण्यासाठी निघालो. तुम्ही सुद्धा नक्की या मंदिराला व्हिजिट करा. खूप छान आणि बघण्यासारखं आहे. Thanks for watching.